उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल, देवळा येथे वनभोजन व बीजारोपण उपक्रम उत्साहात संपन्न. श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल, देवळा यांच्या वतीने पर्यावरणविषयक जनजागृती आणि वृक्षारोपणाचे महत्त्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वनभोजन व बीजारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम जुना मारुती वासगाव रोड, देवळा येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून परिसरात बीजारोपण व वृक्ष लागवड केली. पर्यावरण रक्षणासाठी आणि निसर्गप्रेमासाठी प्रेरणा देणारा हा उपक्रम ठरला. कार्यक्रमास मुख्याध्यापक श्री संजय पगार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पर्यवेक्षक आहेर मॅडम, हरित सेना प्रमुख मगरे sir, Gosavi sir, Thackeray sir, Ghuge sir, Nikam madam आणि अनिल पवार सर यांचाही मोलाचा सहभाग लाभला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाविषयी जबाबदारीची भावना आणि सामाजिक बांधिलकी निर्माण झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक वृंद, हरित सेना सदस्य आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.